नमस्कार मित्रांनो, शालेय पोषण आहार अंतर्गत म्हणजे पी एम पोषण अंतर्गत महत्त्वाची अपडेट आता आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, शैक्षणिक सत्र दोन हजार पंचवीस सव्वीस सुरू झालेलं आहे आणि आपल्याला शालेय पोषण आहार अंतर्गत रोज जे पटसंख्या नोंदवावी लागते, रोज जी माहिती भरावी लागते त्या एम डी एमच्या ॲपवर, तर ती माहिती भरण्यासाठी मित्रांनो आपल्याला या सत्राची जी पटसंख्या आहे ती आपल्याला अपडेट करावी लागणार आहे. तर ती अगदी सहजपणे आपण त्या एम डी एमच्या पोर्टलवर कशी अपडेट करायची याचा Live_DEMO आता आपण पाहणार आहोत. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, एम डी एम म्हणजे पी एम पोषणची महत्त्वाची अपडेट असणार आहे how to update enrolment for P M Poshan portal for दोन हजार पंचवीस सव्वीस. तर मित्रांनो, दोन हजार पंचवीस सव्वीस या सत्राची जी पटसंख्या असणार आहे ती आपण पी एम पोषण पोर्टलवर म्हणजे एम डी एमच्या पोर्टलवर कशी नोंदवायची याची संपूर्ण सविस्तर इत्यंभूत माहिती आपण मोबाईलच्या साहाय्याने अगदी सहजपणे जाणून घेणार आहोत. तर अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे, त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. पोषण आहार पोर्टल म्हणजे एम डी एम पोर्टलवर आपल्याला नवीन सत्र सुरू झालेलं आहे, त्यामुळे आपल्याला तिथे पटसंख्या जी आहे आपली ती अपडेट करावी लागणार आहे. तर मोबाईलवरून अगदी सहजपणे ते काम आपलं होणार आहे. फक्त आपल्याला हा व्हिडिओ जो आहे हा स्किप न करता बघायचा आहे. तर बघा, आपण आपल्या मोबाईलमध्ये क्रोम ब्राउझरमध्ये गेल्यानंतर आपल्याला तिथे पी एम पोषण किंवा आपण एम डी एम पोर्टल असं जरी टाईप केलं तर हा इंटरफेस जो आहे हा आपल्यासमोर येणार आहे. या अगोदर बरेचसे व्हिडिओ आपण बघितलेले आहे. तर इथे सिम्पली आपल्याला काय करायचं आहे, आपल्या शाळेचा I D password टाकून लॉग इन करायचं आहे. तर बघा, इथे आपल्याला एक पी एम पोषण लॉग इन म्हणून जे टॅब आहे यावर आपण क्लिक करणार आहोत. यावर आपण क्लिक केल्याबरोबर बघा हा एक नवीन इंटरफेस आपल्यासमोर आलेला आहे आणि इथून आपल्याला इथे लॉग इन करता येणार आहे या पोर्टलवर. तर बघा, प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण P M Poshan log in here म्हणून आहे. तर सिम्पली आपल्याला काय करायचं आहे, इथे I D password टाकायचा आहे आणि इथे लॉग इन करून घ्यायचं आहे. तर हा सत्र शैक्षणिक सत्र आपलं दोन हजार पंचवीस सव्वीस सुरू झालेलं आहे आणि त्यामुळे आपल्याला आपली जी पटसंख्या आता बदललेली आहे, कारण शेवटच्या वर्गाचे विद्यार्थी गेलेले आहे आणि नवीन जे भरती झाले ते आलेले आहे, त्यामुळे आपली पटसंख्या जी आहे ती चेंज झालेली आहे. तर त्यामुळे आपल्याला ती एनरोलमेंट जी आहे यामध्ये ते अपडेट करावं लागणार आहे. तर त्यासाठी आपण आता इथे लॉग इन करत आहोत. तर मित्रांनो बघा, लॉग इन झाल्यानंतर आपल्यासमोर अशा असा एक इंटरफेस येणार आहे. इथे आपल्याला सिम्पली हे जे आहे चेकबॉक्स यावर क्लिक करून सबमिट करून घ्यायचं आहे. तर बघा, थोडं झूम करतो मी, आपल्याला बरोबर दिसणार आहे. तर यावर आपण आता टिक करणार आहोत, I have read all the information म्हणून आहे, त्याला सिम्पली सबमिट करायचं आहे. सबमिट केल्याबरोबर आपण मित्रांनो बघा, आता आपण एम डी एमचं जे पोर्टल आहे, पी एम पोषणचं जे पोर्टल आहे यावर आता सक्सेसफुली आपण लॉग इन करून घेतलेलं आहे. तर आपल्याला मित्रांनो शैक्षणिक सत्र बदलल्यामुळे इथे एनरोलमेंट जे आहे, पटसंख्या जी आहे ते अपडेट करायची आहे आणि हे काम आपलं पोर्टलवरून होणार आहे. त्या ते जे ॲप आहे आपलं त्यावरून हे होणार नाही आहे. तर बघा, आता इथे आपल्याला हे जे टॅब दिसत आहे यामध्ये आपल्याला एक एनरोलमेंटचं टॅब दिसणार आहे. तर बघा, इथे आपल्याला एनरोलमेंटचं हे टॅब आहे, इथे आपल्याला जायचं आहे. तर बघा, मी थोडं स्क्रोल करून घेतो. यावर आपण क्लिक करणार आहोत. यावर क्लिक केल्यानंतर तिथे एक सब टॅब आहे एनरोलमेंटचं, यावर मी क्लिक करून घेतो. तर यावर क्लिक केल्यानंतर बघा, इथे आपल्याला आता सिलेक्ट इयर म्हणून आहे, तिथे बाय डिफॉल्ट आपल्याला पंचवीस सव्वीस आलेला आहे आणि सिलेक्ट मंथमध्ये जून आलेला आहे. तर आता हे बरोबर आहे. इथे आपल्याला काहीच करायचं नाही आहे, फक्त आपल्याला आपली जी पटसंख्या आहे ते इथे टाकून घ्यायची आहे. तर मित्रांनो, बाकीचे जे आहे, जसं आता हे पाच पाचवीचं वगैरे हे सर्व लॉक असणार आहे. जर आपली शाळा एक ते चारची असेल तर आपली शाळा जे आपल्या शाळेमध्ये जेवढे वर्ग आहे तेवढे वर्ग आपल्याला इथे अनलॉक दिसणार आहे, बाकीचे लॉक असणार आहे. तर बघा, मी आता पहिल्या वर्गाची पटसंख्या इथे टाकून घेतो. दोन विद्यार्थी आलेले आहेत. त्यानंतर दुसरीमध्ये एकही विद्यार्थी नाही आहे. त्यानंतर तिसरीमध्ये दोन विद्यार्थी आहे आणि चौथीमध्ये एक विद्यार्थिनी आहे. तर अशा पद्धतीने मी ही पटसंख्या इथे टाकून घेतलेली आहे. आणि जर मित्रांनो समोर जर आपली पटसंख्या बदलली तर आपल्याला कधीही हे अपडेट करता येणार आहे. तर याला सिम्पली आपल्याला काय करायचं आहे, इथून हे माहिती भरल्यानंतर, ही पटसंख्या भरल्यानंतर इथे अपडेटवर क्लिक करायचं आहे. अपडेटवर क्लिक केल्याबरोबर डाटा सेव्ह सक्सेसफुली म्हणून आलेला आहे, म्हणजे आपला डाटा आता फक्त सेव्ह झालेला आहे. आपल्याला हा डाटा जो आहे हा फायनलाइज करावा लागणार. बघा, डाटा आपला सेव्ह झालेला आहे. आता इथे वर फायनलाइजचा सुद्धा टॅब असणाऱ्या बाजूलाच, त्यावर आपण क्लिक करून हे फायनलाइज करून घेणार आहोत. तर फायनलाइज करताना आपल्याला एक कन्फर्मेशन येणार आहे, do you really want to the finalize म्हणून. तर याला सिम्पली ओके करून घ्यायचं आहे. ओके केल्यानंतर फायनलाइज सक्सेसफुली म्हणून आलेला आहे, याला सिम्पली ओके करायचं आहे. आता मित्रांनो, एम डी एम पोर्टलवर, पी एम पोषण पोर्टलवर आपली जी पटसंख्या आहे ती आपण अपडेट करून घेतलेली आहे, एनरोलमेंट चेंज करून घेतलेला आहे. आता आपल्याला या सत्रामध्ये एम डी एमची माहिती जी आहे ती भरायची आहे नवीन पटसंख्येनुसार. तर अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती एम डी एम पोर्टलची आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतली. अपेक्षा आहे आपल्याला ही माहिती समजलेली असेल, व्हिडिओ आवडलेला असेल. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू असेच एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.